प्रत्येकजण ध्यान करतो. जरी प्रत्येक व्यक्ती निरनिराळ्या गोष्टींवर, निरनिराळ्या आदर्शांवर ध्यान करीत असला तरीही हे आपल्या वैयक्तिक आवडींवर आणि उद्दिष्टांवर अवलंबून आहे. ध्यान हे एखादे कौशल्य नाही जे आपण शिकू शकतो किंवा ती हातोटी देखील नाही जी एकतर आपल्यात असते अथवा नसते. मी असे सुचवू इच्छितो की ध्यान हे असे काहीतरी आहे जे आपल्यासाठी अतिशय नैसर्गिक असते. हे असे काहीतरी आहे जे आधीपासूनच आपल्या ओळखीचे आहे व असे काहीतरी जे अगोदरपासूनच आपण करतो आहोत. मी ध्यानाची एक सामान्य व्याख्या मांडू इच्छितो, ती म्हणजे एकाच गोष्टीचा मनामध्ये सतत विचार करणे म्हणजे ध्यान. आता ध्यानाच्या ह्या व्याख्येनुसार प्रत्येकजण ध्यान करतो. जरी प्रत्येक व्यक्ती निरनिराळ्या गोष्टींवर, निरनिराळ्या आदर्शांवर ध्यान करीत असला तरीही हे आपल्या वैयक्तिक आवडींवर आणि उद्दिष्टांवर अवलंबून आहे. तुम्ही बघाल की एक व्यक्ती कदाचित त्यांच्या नोकरीवर ध्यान करीत असते, तर कुणी कदाचित त्या नोकरीचा विचार करीत असते जी त्यांना वाटते की त्यांच्याकडे असावी. लोक इतक्या साऱ्या गोष्टींवर, वस्तूंवर ध्यान करीत असतात. आपण असे म्हणू शकतो ही उदाहरणे आकस्मिक ध्यान या प्रकाराचे प्रतिनिधित्व करतात. तुम्ही अगदी बसून या गोष्टींवर मनन करण्याचा प्रयत्न करत नाही, ते फक्त तसे घडते. काही कारणाने तुमचे मन एखाद्या कल्पनेने व्याप्त होते व त्यासोबत ते धावत सुटते. आपण खरोखरच या गोष्टी निवडतो का? मन एखाद्या सेवकाचे स्थान ग्रहण करते की ते आपले स्वामी बनलेले असते. ध्यान करणे हे स्वाभाविक आहे, मात्र अनियंत्रित मनाने केलेले ध्यान तितकेसे हितकारक ठरू शकत नाही. ते आपल्याला अस्वस्थतेपासून शांततेकडे घेऊन जात नाही, असमाधानीपणापासून ते समाधानीपणापर्यंत, गोंधळाच्या स्थितीपासून स्थिरतेकडे, तीव्र उत्कट भावनांकडून करुणेकडे, स्वार्थीपणाकडून निस्वार्थीपणाकडे किंवा हृदयाच्या जडपणाकडून हृदयाच्या हलकेपणापर्यंत घेऊन जात नाही. सभोवतालच्या या परिस्थितीत आमूलाग्र परिवर्तन घडवून आणण्यासाठी आपण ध्यानाचा औपचारिक मार्ग पत्करतो. उद्देश हा की ते आपल्या हातातील एक उपयुक्त साधन बनावे.
पण आता आपल्या असे लक्षात येते की ध्यान पूर्वीसारखे सहजपणे होत नाही. तुम्ही तुमच्या ध्यानासाठी एका गोष्टीची निवड केली आहे, परंतु ध्यान इतके सहज स्वाभाविकपणे होत नाही. आता आपण आपल्या मनाशी लढता आहात. तुम्ही निवडलेल्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करीत आहात, मात्र मन तेथे राहू इच्छित नाही. त्याला इतर कोठेतरी जायची इच्छा असते, ज्याबद्दल विचार करणे त्याला पसंत असेल, काहीतरी असे ज्यावर ध्यान करण्यास ते प्राधान्य देते. बहुतेक साधकांना सामान्यतः ही समस्या भेडसावते. विचारांचा जोरदार प्रवाह, विचारांची गर्दी, विचारांचे तुफान आणि वादळ ध्यान करीत असताना मनामध्ये कायम फिरत असते. यामुळे लोक सहसा विचार करतात की ध्यान एकाग्रतेचा एक प्रकार आहे आणि तसे घडलेच पाहिजे. मला या विचारांपासून दूर पळायलाच हवे. त्यांना असे वाटते ध्यान करणे म्हणजे मन एखाद्या विशिष्ट वस्तूवर धरून ठेवणे. प्रत्यक्षात ते असे अजिबातच नसते. हे खरे आहे की एकाग्रतेच्या सहाय्याने तुम्ही एकाच वस्तूवर लक्ष केंद्रित करणे साध्य करू शकता, परंतु ते बरेच कृत्रिम असते. आपण आपल्या मनात एक कल्पना धरून ठेवू शकता, मात्र ज्या क्षणी तुमची त्यावरची पकड ढिली होते, मनाचे क्रियाकलाप पुन्हा सुरू होतात. आपण कुठल्याही प्रकारे स्वतःचे रूपांतरण केले नसते, तर केवळ वरवरची डागडुजी केलेली असते. जर तुमचे मन खरोखरच स्थिर झाले असेल तर आपले प्रयत्न सोडून दिल्यावर देखील ते तेथे राहिले पाहिजे. एखाद्या अत्यंत प्रशिक्षित कुत्र्याप्रमाणेच आपण त्याला बांधून न ठेवताही ते तेथेच स्थिर राहायला हवे. एकाग्रता म्हणजे कुत्र्याला बांधण्यासारखे आहे, जेणेकरून ते पळून जाऊ शकणार नाही. मात्र ध्यान करण्याने ते पूर्णपणे स्वतंत्र असून देखील तिथेच राहते. एखाद्या अत्यंत प्रशिक्षित कुत्र्याप्रमाणेच मन पूर्णपणे त्या प्रेमाने निवडलेल्या गोष्टीवरच केंद्रित राहते. जेव्हा आपण यौगिक संप्रेषणाने ध्यान करतो तेव्हा हे सर्व अतिशय स्वाभाविक पद्धतीने होते, किंवा ज्याला संस्कृतमध्ये प्राणाहुती असे संबोधले जाते. प्राणाहुती ही योगाची अशी एक कला आहे जी प्रशिक्षकाद्वारे सादर केली जाते, जी कुठल्याही प्रकारे सक्तीचा अवलंब न करता आपल्याला ध्यानात खोलवर जाणे शक्य बनवते. माझ्यासाठी हे यौगिक संप्रेषण एखाद्या उंच इमारतीच्या लिफ्टसारखे आहे. यौगिक संप्रेषण नैसर्गिकरित्या तुम्हाला तुमच्या हृदयाच्या अंतरंगात आकर्षित करते आणि ध्यानामध्ये अधिकाधिक गहनता अनुभवणे शक्य बनवते, जी आपल्याला अन्यथा प्राप्त होत नाही.